खूप कमी साहित्यामध्ये बनवली गेलेली भाजी खूप छान होते, चवीलासुद्धा अगदी भन्नाट लागते असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि इथे मी बटाट्याचा रस्सा बनवलेला आणि खूप कमी साहित्यापासून बनवला गेलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तर इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे आणि तो उभा चिरून घेतलेला आहे. तसेच टोमॅटो, ठेचलेला लसूण घेतलेला आहे, तसेच खूप सारी कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. तसेच इथे बटाटासुद्धा कापून ठेवलेला आहे आणि इथे बटाट्याची साल मी काढलेली नाही आहे. साल न काढल्याने बटाट्याला खूप छान चव येते. तर ते आहे आणि थोडी झाली तेल टाकायचं आहे. सुद्धा हलकं गरम केलेलं आहे, तर त्यामध्ये मी मोहरी टाकली आहे. मोहरीसुद्धा तडतडलेली आहे, तर त्यामध्ये मी जिरेसुद्धा टाकून घेतलेला आहे. जिरेसुद्धा इथे छान फुलले गेलेले आहे. तर त्यामध्ये आपल्याला खूप सारा लसूण टाकायचा आहे. तर इथे लसूण टाकलेला आहे. लसूणने खूप छान चव येते भाजीला. हा लसूणसुद्धा आपल्याला अगदी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर यानंतर मी इथे कांदा टाकलेला आहे. कांदासुद्धा अगदी मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आणि ते बघू शकता कांदासुद्धा हलकासा मऊ झालेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. इथे तर मी दोन टोमॅटो कापून घेतले होते, तर ते टोमॅटो मी ॲड केलेला आहे. तर हा टोमॅटो आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत सुद्धा भाजून घ्यायचा आहे. आणि ते बघू शकता हा टोमॅटोसुद्धा अगदी मऊ झालेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये बेसिक मसाले टाकायचे आहेत. खूप काही मसाल्यांचा इथे मी वापर केलेला नाही, अगदी बेसिकच मसाले आहेत, सगळ्यांच्या घरामध्ये हे अवेलेबल असतात. तिथे मी हळदी पावडर टाकलेला आहे, तसेच धना पावडर टाकलेला आहे आणि जो घरचा लाल मसाला आहे तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. तर हे मसाले मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये आपण जे बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत कट करून, तर ते ॲड केलेले आहेत. ह्यालासुद्धा मिक्स करून घेऊया.
तर यामध्ये यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. हे परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. तर छान इथे भाजीला तेलसुद्धा सुटलं गेलेलं आहे. तर यानंतर तुम्ही तुम्हाला हवे तेवढे हवा तेवढा रस्सा बनवण्यासाठी ते पाणी ॲड करूया. आणि हे गरम पाणी मी टाकून घेतलेलं आहे. आणि इथे बघू शकता खूप छान तर्रीसुद्धा आलेली आहे भाजीला. यानंतर तीन ते चार चमच शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. असं थोडंसं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट वाटलेलं आहे मी. यानंतर यामध्ये मी खूप सारी कोथिंबीर टाकलेली आहे. मिक्स करून घेऊया परत एकदा आणि एक उकळी काढून घेऊया. बटाटा लवकर शिजला जातो. आणि ते उकळी फुटायला लागली. बटाटासुद्धा छान शिजला गेलेला आहे, अगदी दाटसर झालेला आहे. तर तुम्ही कशी बनवता बटाट्याची भाजी मला नक्की कमेंट्स करून सांगा. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि ही बटाट्याची भाजी तुम्हाला अगदी कमी साहित्यापासून बनवली गेलेली आहे. कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.